मुंबई लोकल अपघातामध्ये आज सकाळी आठ वाजता आठ लोकांचा जीव गेला त्याचं झालं असं की साऱ्यावरून श्री शिवाजी छत्रपती टर्मिनल ला जाणारी लोकल तर छत्रपती टर्मिनल वरून येणारी लोकल दिवा मुंब्रा दरम्यान काही प्रवासी लोकलच्या दरवाजेवरती होते आणि या दोन्ही लोकलच्या प्रवासांच्या बॅगा एकामेकांना घासल्या आणि त्या कारणामुळे आठ प्रवासी चालत्या लोकांमधून खाली पडले आणि त्यांचा जीव गेला पण अपघात होण्याची पहिलीच वेळ नाही असे रोज अपघात लोकल मध्ये होतात याच्यावरती सरकार मात्र कोणतीही कारवाई किंवा कोणताही चांगला निर्णय घेत नाही लोकांचे जीव जातात पण सरकारला मात्र याचं काही घेणं देणं नाही लोकलमधून प्रवासी पडून मरतात याच्यावरती सरकारने योग्य तो निर्णय घ्यायला हवा कारण की मुंबईच्या लोकलमध्ये अशी कोणतीही सुविधा नाही जेणेकरून एका दरवाज्याने प्रवाशांना लोकलमध्ये जाता येईल आणि दुसऱ्या दरवाज्याने बाहेर जाता येईल ज्या दरवाज्यामधून प्रवासी आतमध्ये जातात त्याच दरवाज्यामधून ते बाहेर येतात त्यामुळे हे अपघात होतात आज मुंबईमध्ये घडलेल्या लोकल अपघातावरती राज ठाकरे नेमकं काय का म्हणाले चला सविस्तर रेल्वे अपघात म्हणजे जे गेले आता रेल्वे अपघातामध्ये गेले हे दुर्दैव आहे त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही परंतु रेल्वेमध्ये मुंबईच्या रेल्वेमध्ये रोजच्या रोज अपघात होत आहेत असं मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय कोणाचा हात नाही गेलाय कोणाचा पाय नाही गेलाय कोणा कोणी गेलेलंच नाहीये असं एकही दिवस गेलेलं नाहीये प्रश्न असा आहे की रेल्वे चालते कशी हे जगाला एक आश्चर्यच आहे खर तर अनेक वर्ष याच्यावरती अनेकदा मुंबईतल्या लोकांनी हा पूर्ण केंद्र सरकारला सांगितलं की त्याच्यासाठी एक वेगळं महामंडळ तुम्ही करा ते रेल्वे मंडळच वेगळं करा कळलं का अजून काही होत नाहीये त्या सगळ्या गोष्टींसाठी आणि रेल्वे मुळात एक गोष्ट आपण बघितली पाहिजे याच्यातनं की या शहरांचं सगळ्याच आपल्या शहरांचं काय झालंय नुसता हा रेल्वे पुरतामध्ये विषय नाहीये आहे त्या दिवशी माझ्या एका मुलाखतीमध्ये पण मी सांगितलं होतं की हा सगळ्या शहरांचा आपल्या विचका झालेला आहे एक तर रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते नाही आहेत आणि नुसत्या उंच उंच इमारती उभ्या राहत आहेत या सगळ्या ठिकाणी आणि रस्ते नसल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नाही पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ट्रॅफिक आडला जातो कित्येक मी तुम्हाला तर पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी असेल मुंबईमध्ये तर अनेक ठिकाणी आहे अनेक ठिकाणी ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंबर जाऊ शकत तिकडे आतमध्ये अशी आपली सगळी शहरांची अवस्था झालेली आहे कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून म्हणून मागे म्हटलं होतं की टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे मी गेले इतके वर्ष जे मी तुम्हाला सांगतो की बाहेरून येणारे जे लोडे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे याच्यातच मी रेल्वे कोलपडली कशासाठी रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे लोकांना चालायला फुटपाथ नाहीयेत ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाहीयेत कोण येते कोण जात आहे माहिती नाही हे नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सुविधा करतात ते काय मेट्रो आणि काय करतात याने प्रश्न नाही सुटणार मुंबईमध्ये बोनोरेल आहेत मेट्रो आहे सगळ्या गोष्टी रेल्वे आहे बरोबर आहे मग गाड्यांचं रजिस्ट्रेशन थांबलं का टू व्हीलर फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन थांबलंय का नाही थांबलंय म्हणजे त्या गाड्या येतातच आहेत मग नक्की मेट्रो कोण वापरतय मोनोरेल कोण वापरतय कोण काय करतय काही कोणी पाहायला तयार नाहीये सगळे जण फक्त आपले निवडणुका आणि प्रचार आणि सगळ्या याच्यातच सगळ्या गुंतलेले आहेत शहर म्हणून याच्याकडे बघायला कोणी तयार नाही आणि शहरांबद्दल बोललेलं याच्यावरती तुमच्या चॅनल त्याला किंमत नाही म्हणजे गेले अनेक दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार ह्याच्या जेवढ्या बातम्या लावल्यात तेवढा काळ तुम्ही ह्या जे मृत्यू गेलेले आहेत लोक आता रेल्वेमध्ये तेवढे लावणार का आपण कशाला महत्व द्यायचंय कोणत्या गोष्टीला महत्व द्यायचं हेच असं झालं सगळ्या गोष्टींमध्ये जर या शहरांच्या गोष्टी तुम्ही सगळे शहरामध्ये पत्रकारा तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्त फोकस करा सरकारचं लक्ष कसं जाईल या गोष्टींकडे याच तुम्ही याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी फार मामूली आणि इतर सगळ्या ठिरपळ गोष्टी आहेत जे काय राजकारण चाललं तुला काय वाटतं तुला काय वाटतं तुला काय वाटत दुर्दैव आहे मला असं वाटतं केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे तातडीने लक्ष दिलं पाहिजे की रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्म वरती रोडची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कसे शिरतात आणि कसे बाहेर येतात रेल्वेने प्रवास केल मी केलेला आहे कॉलेजमध्ये असताना मी दोन वर्ष हार मध्ये प्रवास करायचो त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा का प्रवास काय असतो आणि रेल्वे स्टेशनवरती गर्दी त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी पण ज्या प्रकारचे आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या मध्ये आणि त्याच्यानंतर ती सगळेजण जे प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एक सुनीता हास्य असतं किंवा काही बाबा असे काही विलक्षण आहे त्याच सगळं हा अपघात घडला बरेचसा प्रवासी तक्रार करतात म्हणजे दोन त्यामुळे लोकल क्रॉस करून लढकतात हे काय नव्याने हा टाउन निर्माण झालाय हे माहिती आहे ना लोकांचं म्हणलं का रेल्वे मंत्री म्हणून काय करतात आता हे सगळं आनंद रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा राजीनामा दिला जावं तिकडे बघावं काय तुम्ही वाढत नाही मुंबईच्या रेल्वेमध्ये प्रवास करून बघावं मग तुम्हाला कळेल मी काय म्हणतो क्लोज प्रवास करणस हातील आतमध्ये गुरभरून भरतील किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे एक जागा आज जाण्यासाठी पाहिजे काय नाही जिथनं बाहेर पडताय तिथन आज जात आहेत तर त्याला उतरायचंय तोच परत पुढच्या वर जातोय आता जो अपघात झाला त्यावेळेस तिथं पण मदत कार्य पण लवकर नाही मागे पण नाही का तुम्हाला आठवत असेल की त्याच्यावर आंदोलन झालं होतं त्या मध्ये सगळे भीच्ट भीच्ट। भीच्ट भीच्ट है होता सगळ्या ठिकाणी माणसाची किंमतच नाही हो आपल्याकडे देशात याच कारण माणसाची किंमत नाही आहे गोष्ट जर समजा जगात कुठे घडली असेल ते कसे बघतात त्याच्या गोष्टींकडे आपल्या हे सगळे जातात ना आता परदेशामध्ये जातात सगळे जग बघून येतात मग हे सगळे मंत्री संत्री जे जातात ते काय नक्की घेऊन येतात नाही तिकडचे रेल्वे तुम्ही आणू नका बाकी विचार तरी आणा तोही नाही